बाळीवेस शक्तिपूजा समाजसेवा मंडळाच्या वतीनं 22 ते 30 सप्टेंबर दरम्यान विविध समाज उपयोगी उपक्रम घेण्यात येणार आहेत.
बाळीवेस शक्तिपूजा समाजसेवा मंडळाच्या वतीनं यंदाच्या वर्षी नृसिंह अवतार हा देखावा सादर करण्यात येणार आहे. या देखाव्याचं उद्घाटन 24 सप्टेंबर रोजी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती उद्योजक संकेत थोबडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. 22 सप्टेंबर रोजी घटस्थापने दिवशी श्री मल्लिकार्जुन मंदिरापासून सकाळी 9 वाजता वाजत गाजत मिरवणुकीला प्रारंभ होणार आहे. 23 रोजी रात्री 8 वाजता मल्लिकार्जुन मंदिरात राजस्थानी सत्संग परिवार विठ्ठल दायमा हे सुंदरकांड कार्यक्रम प्रस्तुत करणार आहेत. 25 रोजी ओरिएंट इलाइट येथील रिद्धी सिद्धी हॉलमध्ये स्त्रीरोगतज्ञ आणि प्रसूतीतज्ञ डॉक्टर नेहा गायकवाड पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत स्त्रीरोग तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. 26 रोजी सायंकाळी 7 वाजता लिंबू चमचा आणि संगीत खुर्ची स्पर्धा होणार आहे. 27 रोजी सायंकाळी 6 वाजता जोडप्यांसाठी एक नंबर जोडी स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. 28 रोजी सायंकाळी 7 वाजता महापालिकेतील विविध विभागातील अधिकाऱ्यांच्या हस्ते श्रीदेवीची महापूजा करण्यात येणार आहे. 29 रोजी मल्लिकार्जुन मंदिरात सकाळी 9 ते सायंकाळी 5पर्यंत रक्तदान शिबिर आणि सोलापुरातील रक्तविकार तज्ज्ञ डॉक्टर संतोष खुबा यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य तपासणी शिबिर होणार आहे. 30 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता महिलांच्या उपस्थितीत गंगा आरती होणार असून त्यानंतर रात्री 8 वाजता इलकल साडीच्या वेशभूषेत महिलांच्या हस्ते महाआरती होणार आहे.
सगळ्यात पहिला घटस्थापनेला आहे ती मिरवणूक आणि देवीची स्थापना आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचं सुंदरकांड, जे मारुती आणि श्रीरामांचं जे आपण सुंदरकांड कार्यक्रम करतो, ते 3 तासाचा उपक्रम संध्याकाळी ठेवला आहे. त्यानंतर आपला देखावा असतो. गेल्या 35 वर्षापासून आपण हलता देखावा करतो सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात. तर त्याचा ह्या वर्षी, मागच्या वर्षी वामन अवतार हा देखावा होता, ह्या वर्षी नरसिंह अवतार म्हणून देखावा आपण लोकांसाठी किंवा आपल्या सर्व सोलापूरकरांसाठी आपण तिथे आणतोय. आणि त्याचं उद्घाटन जे आहे ते 24 तारखेला म्हणजे तिसऱ्या दिवशी माननीय आमचा मानस आहे की माननीय कमिशनर साहेबांना आपण बोलवून त्यांच्या हस्ते करणार आहे. आणि त्याच्यानंतर आपले काही कार्यक्रम आहेत जे महिलांचं स्त्रीरोग तज्ज्ञांचं एक आपण मोफत शिबिर ठेवलेलं आहे, ज्यात महिलांच्या आरोग्याबद्दलची तपासणी केली जाईल व त्यांना पुढचे मार्गदर्शन दिले जातील. आणि त्यानंतर परत बघितलं तर तुम्ही रक्तदान शिबिर आहे. अश्विनी ग्रामीण रुग्णालय यांच्या सहकार्याने आपण गेले 3 वर्ष झालं रक्तदान शिबिर करतो आणि त्यामध्ये मागच्या वर्षीपर्यंत आम्ही 200पर्यंतचा लोकांचा सहभाग त्यात होता रक्तदान करण्याचा. ह्या वर्षी आम्ही त्याच्यापेक्षा जास्त व्हावी अशी अपेक्षा करतो.
या पत्रकार परिषदेला अजित धुम्मा, सागर हिरेहब्बू, निखिल थोबडे, उत्सवाध्यक्ष शुभम उळागड्डे, जयराज आमणगी, आदित्य धुम्मा, शिवराज धप्पाधुळे, शुभम तुकमाळी, अभिषेक कुंभार आदी उपस्थित होते.